A B K news twenty four, आवाज जनतेचा.
रिसोड तालुक्यातील चिंचांबाभर येथे अनेक दिवसांपासून कायमस्वरूपी तलाठी नसल्यानं तात्पुरत्या स्वरूपाच्या तलाट्याची कायम नियुक्ती होत आहे. असा वारंवार प्रभार दिल्यानं शेतकऱ्यांची होणारी कामे वेळेत होत नाही. कोणत्याही शेतकऱ्यांची कामे कोणत्याही तलाठ्यानं हातात घेतली तर ती होईपर्यंत त्यांची बदली होते. परिणामी प्रत्येक बदलून येणाऱ्या तलाठ्याला प्रत्येक वेळी वेगवेगळी कागदपत्रे द्यावी लागतात. त्यामुळे शेतकरी त्रस्त झाले असून याबाबतचं निवेदन रिसोड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना दिला आहे. रिठद येथील तलाठी या कार्यालयात वेळेत येत नाही. दुपारी बारा नंतरच कधी येतात, कधी येत नाहीत हे कोणत्याही ग्राहकाला कळत नाही. त्यामुळे वेळेत होणारी कामे कधीच होत नाही. त्यामुळेच त्यांची इतर ठिकाणी बदली करून नवीन तलाठी नियुक्त करण्यात यावा, असे या निवेदनाद्वारे तहसीलदार यांना सांगण्यात आले. यावेळी तालुक्याचे तालुका प्रमुख नारायणराव आरू पाटील, शहर प्रमुख संजयभाऊ इरतकर, तालुका समन्वयक घनश्याम मापारी, डॉक्टर गजानन सानप, डॉक्टर रामेश्वर रंजवे, उपजिल्हा प्रमुख गणेश देशमुख, शहर प्रमुख कैलास ठोकरे, किशोर काळे, गणेश लिंगे, दिलीप चोपडे, राहुल मोरे, हर्षद साबळे इत्यादी मंडळी निवेदन देतेवेळी हजर होती. प्रतिनिधी रामेश्वर अंजवे, भोकरखेड.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.